गुड मॉर्निंग. कशी आहे सर बघा आमच्या गावाकडली सकाळ कशी आहे. गावाकडे सगळ्या सकाळी सकाळी वहिनी काय करतात? चूल पेटवतात. वहिनी काय करतात? या आमच्या वहिनी तर वहिनी सकाळी सकाळी चूल पेटवायला लागल्यात. चूल पेटवून सकाळी सकाळी पाणी पाणी ठेवले आंघोळ करायला. चला बाहेरचं वातावरण बघूया कसं आहे तर. बघा गावची सकाळ काय भारी आहे. भाभीनं पण चूल पेटवली.
आतमधलं काढ म्हणा बाहेर दोन आतमध्ये जाऊन.
वहिनी <laughs> अगं सकाळी सकाळी बाहेरचं दाखवायले मी.
अगं मला का मा कुठं काठे माया.
काय काय काय
होय, डबे घेऊन सारे जाते.
सगळे जाते का? आणखीन बी डबे घेऊन जातात का?
हा, मग कुठं जावं आता? घरात हा, आणि बाथरूम कुठं बांधायचं?
बाथरूम कडे एवढे एवढे गावाकडे तुम्हाला घर एवढे एवढे.
मग एवढं बघा ना केवढं घेत. चला तुम्हाला दाखवते, चला चहा प्यायला.
बघा काय भारी वातावरण आहे गावाकडं, खूप मस्त वाटायला लागले. हा किती भारी वाटायले आहे का नाही? शेती बीती वातावरण खूप छान आहे. वाव, धूळ पण पडलेली. खूप भारी वातावरण आहे गावचं, मला खूप आवडते आणि गावाला राहायला पण खूप आवडते. आता तर 8 वाजलेत आहे ना काका? 8 वाजले तर. अक्का दात घासती कोळशानी. कशाने दात घासतीस अक्का?
लय मस्त राव.
अक्का दात कशाने घासतीस?
कोळशानी. अरे मग नागरे ग माझ्या दादी म्हणते मस्त आली वहिनी मस्त आहे.
कोणचे दाजी?
दादी घर.
हे माझं आईचं घर आहे. हा हे माझ्या चुलत्यांचं.
बाय बाय बघ बरं गे मग काही बी काढते.
काय
आता हे काय काढते?
खूप छान वाटायले, मस्त वाटायले गावाकडे.
बरं झालं बाय, आता आमचे दात घासताना काढायला लागले. आणि ते यायचं काढ ना.
ते माझ्या चुलते आहेत. दादा या समोर.
ए, काय म्हणायला लागली रमा?
झोपेतून उठले. झोपेतून उठले.
भाभी कुठं दुसऱ्या?
बाबी औरंगाबादला.
मला मग काढ मग हा फोटो.
तेव्हापासून तिकडेच आहेत भाभी.
हा आलीच बाई.
हा
पोरांनी येऊ दिलं नाही ना.
मग आता ते
झाडून काढायला.
कशामुळं?
त्याला खूप छान वाटायला लागले. बघू आपण नंतर परत गावचं सगळं वातावरण. त्यावाल्या आमच्या वहिनी साहेब. अय वहिनी, चाय झाली का? चाय झाली नाही पिलात? सकाळी सकाळी बाथरूमला चालत का काय?
हे बघा आमचा हे गोलू मोलू आहे, गोलू मोलू, अय गोलू मोलू. हा काय मी नाही जाणार ना तिकडे चला का?
ए, चल ना त्या मळ्यात. ते म्हणतो चल मळ्यात.
दोघी बहिणी दोघींनी चहा द्यालाय आणि आता दोघीचा चहा ही दोघी कपानी प्यायला लागली.
हा कसा पेणार दोन्ही कपानी? जाईल ना तिथं तिथे तिथल्या जागेवर.
मामी मला चहा द्यायला कप आणा.
मग
आता इथं एक घोट घेणार, इथं एक घोट घेणार.
आम्ही हे बघा, आम्ही सगळे दळण करायला बसलो, लग्नाचं दळण आहे ना ग?
हा, चहा पिऊन.
लग्न आहे ना कुठे?
लग्नाचं दळण, साखरपुड्याचं साखर लग्नाचं साखरपुडा पण
साखरपुडा म्हण ना. म्हणा म्हणा.
हा?
ती म्हणू लागली लग्नाचं, म्हणलं साखरपुडा म्हण.
मला काय झालं आता? बहिणी आल्या म्हणून रुबाब वाढला का काय?
ए, बहिणी आल्या रुपा वाढणार नाही तर पावसाने येत नाही काय माझ्या बहिणी?
नवऱ्याला व्हिडिओ दाखवी ना, गप्प बसायचं.
माझ्याला काय करीन? व्हिडिओच पाहिन, दुसरं काय करीन?
हा, काल कशी घाबरू लागली तीच मग.
अगं मग तू म्हणते हातभर मोबाईल आणि ते याच्यावर मोठा टाकायचे म्हणल्यावर
अगं त्याच्यात तो सगळं बोलणं जातंय.
अगं त्याच्यामध्ये टाकू ना रे.
त्याच्यात चालू आहे, त्याच्यात चालू आहे.
त्याच्यात जातंय सगळं.
बंद कर, बंद कर, बंद कर, बस झालं आता, बस.
बोला.
5 रुपयाला एक टमाटर हे आणलेलं काय म्हणतात?
टमाटर.
टमाटर.
टरबूज ना काय?
5 रुपयाला एक टरबूज आणलं, 5 रुपयाला.
काढलो.
5 रुपयाला एक टरबूज.
हा उचला दोघी जण खा.
कोण खाल्लंय का असं टरबूज? 5 रुपयाला असं टरबूज येत.
असं टरबूज आहे इकडे बघ, असा टरबूज कोणी खाल्लाय का? 5 रुपयाला एक टरबूज आहे. आम्ही किती 50 रुपयाचे घेतले, किती 10
20 20 20 नाही, 50 50 50.
20 रुपयाचे, 50 रुपयाचे घेतले ना रे.
हा.
5 रुपयाला एक टरबूज दिलं, टमाटरच म्हणायले मी.
हा, हे गोड असून काय आलं मावशी?
हे खाव कापू का?
हा का आपण?
मला कोणीच नाही खाऊ दिलं चांगलं.
मामीला द्या.
आणि एवढे बाय पुढे ठेवलं तर जसं हे सगळे मीच खाल्ले तर.
हिनेच खाल्लं ती सगळ्याला बोलायली खोटं.
हा ना, हे हे मी खाल्ले.
कसं काढू ग?
मी तर एक पण नाही खाल्लं.
हा, हातात काय?
मी तर चव बी नाही पाहिली.
हातात काय?
कसं काय खरबूज ते.
अगं माय, हे सपकच आहे ग माय,
पांढरं कसं दिसायला?
पांढरं पटक दिसायले. नाही ग.
हाय लाल.
असं कोण कापत टरबूज?
काय माहित, मला पहिलीच वेळेस पाहिलेलं आहे कुठं.
ए अगं तू टरबूज काढायचं तू डोका काढते कसं?
त्याच नाही का?
Wow nice.
आयुष.
फोटो घ्या दे इकडं ते. दाखव इकडं कापायली
मामीला दे, मामीला.
आहे का?
सगळ्यालाच खायली नुसतं.
हे तर बाबा हे हे मस्त खायले ना.
मामीला, मामीला.
काढा का एवढं काढा.
काय काढायले ना?
घे इकडं पण मी सांगते.
काय काय सांगतात मग या ना इथं चालू आहे.
ते खाल्लेले ते एकटीनेच खाल्ले, आम्ही कुणीच नाही खाल्ले.
मग आपण आऊ.
पप्पाला व्हिडिओ कॉल करू का?
तिकडे भेटत नाहीत म्हणे सिटीला.
हा, कट करतो हा.
आमच्या वहिनी साहेब काय चाय बनवायला चुलीवरचा चाय.
ते हे तिकडे गॅस नेलाय ना बबलू ना,
आणि घर आ पहिलं जुनं घर, जुन्या पद्धतीचं घर पण आहे.
बबलू नेलाय ना बबलू ना तिकडं गॅस.
बापरे, अरे खरंच ना वहिनी, बघा ना खरंच किती दिवसाचं घर आहे
लय दिवसाचं नव्हते.
पण आता हे
पहिलं बघा.
तसंच आहे ते पहिलं.
हा अहो वहिनी, इकडून तर सगळं पडलंय.
पण ते पडलंय ना. हा?
वहिनी इकडून तर सगळं पडलंय.
पाहिलं नव्हतं वरती.
हे काय ही भी पडी.
हो ना. आता पावसाळा येते का घसर येते का बांधायची.
जुन्या पद्धतीचं घर आहे. खांबाचे मोठी माय काय म्हणते त्याला, खांबाचे ना,
खांड खांड खांड.
माळवत माळवत
खांडाचे लाकडं ते बघा, जुन्या पद्धतीचं घर.
माळवत पहिलं जुनं घर आहे ते.
आमच्या सासूच्या हातालाच म्हणलं चहा प्यायला
जुने लोक असे घर होते पहिले, बघा ना खूप छान आहे.
काल धरली ना, काल 8ला पाणी धरली.
आणि हे खांबाचं, खांबाचं ना, माळवद, माळवद
पाऊस पाणी हो, पाऊस पाणी.
हे पूर्ण लाकडाचं आहे. आणि मोठी बाई हे कशाचे लाकडं ते?
सागाचे सागाचे.
ए सागाचे आहेत का? मोठी माईला सांगू दे,
नाही मा याच्यात नाही आणले लिंबाचे.
लिंबाचे ते लाकडं.
लिंबाचे लाकडं कुठं झाले?
नाही.
लिंबाच्या लाकडाला लवकर भुंगा लागत नाही.
पटकन पाण्या पावसात आधीच घ्यायचं आणि तुम्हाला लांबून यायचं कधी ती.
हा, लोक सांभाळून हो.
हो हो ना.
खूप पडलंय.
जवळ तारीख करायची असते.
चार लोक असते त्याला लांबून.
ते काय ते आहे बिचारी.
सगळ्यात जुनं पुराणं घर आहे.
काय नाही, वाहनावाले असते, ड्रायव्हर आहे हुशार म्हणा.
नाही त्याला लांबून पाणी आलं.
म्हणजे आमच्या आजीच्या पणजीचं, पणजीचं आहे ना, आमच्या पणजीचं घर आहे ना, हे पणजीचं, आजीच्या पणजीचं, हो आजीच्या पणजीचं घर आहे.
हो.
आणि एवढंच घर राहिलं एकटं आतापर्यंत. हा एवढे सगळे घर सगळ्यांचे पॅकिंग झाले तर, पण हे माळवत सगळ्यात आठवणीचं आहे ना.
आता ते असंच निघून अशीच काढायली तर तसंच बोल येईल त्याच्यात.
हो, तसंच निघल ना.
<laughs>
रामा, दारू पिणार तो नवरा आणि तू कशी बोलतीस तशा फोटोवर येत आहे.
हा हा, कशी बोलते, कशा फोटोवर येते?
ते हेडिओ पाहिला असं.
हो, काय काही करी ती.
<laughs> हे बघा आमचं, माझ्या काकीचं घर. काकीचं घर म्हणजे आता तर चांगलं बांधले येतं घर, ते जुनं पुराण आहे, पण ती आठवण जशाला तशीच आहे.
मना कवा देतात?
कवा देतात यांना घर? सरकाराच्या घराची अपेक्षा आहे त्यांना. <laughs> आणि कापूस, कापूस वहिनी विकला नाही तुम्ही?
इकडं पाहिलं मागायला.
मागचा आहे का?
येते ना इथं,
किडल्या फिडल्याला
हा,
इथं येते ना.
तुटलंय ते सगळीकडून पण आहे ना. हे बघा ना, सगळीकडून तुटले आता ते.
नाही अजून दोन्ही कुंटल निघ.
कदाचित आता ते इसरांतीच्याच लायकीला आले. <laughs>
म्हणा पण
पाहिजे ना आता.
त्याला ठेका देऊ देऊ बेजार झालं ते बघा. दोन चार तर मेडी लावल्यात त्याला खाली कुसल्यात.
पण येऊ द्या घरकुल.
घरकुल याव द्यायला आहे ना. प्लीज माझा कोणी पंतप्रधान माझा व्हिडिओ बघत असेल तर पंतप्रधानला निवेदन आहे की आमच्या कामात चुलतीला घरी यावा तर.
बस इथं.
मी म्हणते आता बसा तिकडे.
आणि तसंच काढशी नाही माय.
कसं निघलंय, चौकून पडलंय.
निघाला आता.
ते माय सगळी दिसती ग आता.
हे बघा आमच्या वहिनी साहेब चुलीवर चाय बनवतात.
सुद्धा मग ती तशीच दिसलेली बसलेली
हो, आता मी कशी आहे बाया बसलेली.
कशा आहेत?
आणि जाळ चाललाय चुलीला.
चुलीला धनधन जाळ चाललाय.
रामा, कशाला घेतलास मोबाईल तुला?
हा कशाला हे काय असं बाई हो नका ना.
तुझी गांडी.
वहिनी झालं का नाही चाय?
झाला आणि दूध येऊ दे ना. दूध येऊ दे. मला तुझे काळा.
हा तुम्हाला तेव्हा
तुम्ही घेत नाहीत का? मी दुधाचा नाही घेत.
ती का पिती ना.
अहो असं आहे गावाकडं काय चहा पिऊ पिऊ बेजार झालं म्हणून तुम्हाला म्हणलं दूध असन तर येतो चहा प्यायला.
दूध रोज असतंय.
नाही तर नको मग.
नाही.